राम राम मित्रांनो, पशुप्रेमी ब्लॉग या चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. सांगायचा मुद्दा हा आहे की आज अ, सोमवार आहे आणि सोमवारचा बोरीचा ब बाजार असतो. बघू शकता बोरीच्या बाजारामध्ये अ, बैलजोड्या आलेल्या आहेत काही शेतकऱ्याच्या वगैरे. तर आपण किमती वगैरे विचारू शेतकऱ्याला काय आहेत. तर बोरी हे जिंतूर परभणी रोडला आहे. अ, छोटंसं गाव आहे, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी इथे. बघू शकता जास्त काय मोठा बाजार नसते.
आली का?
हम्म.
टाका चांगला व्हिडिओ.
करायला काय
हां, चांगला टाका.
किती सांगायला दादा?
हां, पाहण्यासारखे येते आम्हाला.
किती सांगायला जोडीची? एक लाख वीस हजार. दाताला कसे आहेत दादा?
या
जुटलेले आहेत का? अरे हो, लय वरी चालले.
बैल.
<laughs>
अरे माझे दुश्मनाना हाणाव.
दाता जुटलेत का?
दाताला सहा सहा दात आहेत दादा दोन्ही बी.
बरं.
कामाला पुन्हा असे लावून घ्यायचे. सहा सहा दात आहेत.
बरं बरं
गावरान.
बरं.
नंबर सांगा यायला. अहो त्या आयडी तुमचं नाव होऊ द्या एकदा.
<laughs> सांगा नाव नंबर सांगा एकदा.
नव्वद अकरा बेचाळीस तीस चौवेचाळीस.
हां हां, नाव काय?
राजू कुकरे.
बरं. तर बघू शकता दादाचे बैल विक्री येतं, फुल गॅरंटी नाही, गरम आहेत एकदम. ज्यांना कोणाला घ्यायचे असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता.
हा, तिकडे.
चौदा झाला.
मायला.
<laughs> कितीला? एकावन्नला दिले का रे? एकावन्नला?
एक्क्याण्णव ला दादा.
एक्क्याण्णव. बघू शकता मित्रांनो, बोरीच्या बाजार बाजारामध्ये या दादाचा जोड आलेला आहे. गावरांमध्ये आहेत, एक पांढऱ्या कलरचा, एक तांबडा, सहा सहा दात येतं. दादा कामाला कसे येतं?
सगळ्या कामाला चालू आहे, फुल गॅरंटी.
सगळ्या कामाला चालू आहे, फुल गॅरंटी. थोडं घ्या वर समोर इकडं. बघू शकता जोड जोड बघू शकता, जोड जोड मस्त आहे. हा घाल थोडा, हा घाल.
बघू शकता जोड मस्त आहे. काय आता नाम नंबर बोलवा की बा.
शेख फरहान अठ्ठ्याऐंशी छप्पन झिरो तीन झिरो आठ बासष्ट.
हां, तर बघू शकता जोड मस्त आहे. ज्याला कोणाला घ्यायचा असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. गावरानमध्ये जोड आहे मस्त, शिंग वगैरे मस्त आहेत.
घर को काम है की नहीं?
किती बाजार आहे भैया? बघू शकता पांढऱ्या कलरमध्ये येतं.
गरीब आहेत पुन्हा तुमच्या वाणी डेवलं नाही तर.
तुमच्या वाणी किती सांगायले?
यायचे पंच्याऐंशी.
हां, पंच्याऐंशी का? बरं, कामाला गॅरंटी.
गॅरंटी.
दाताला कशी येतं?
दाताला एक सहा एक आलाय.
बरं बरं. तर बघू शकता मित्रांनो, फुल गॅरंटीचे बैल आहेत. पांढऱ्या कलरमध्ये लहान मापात जोड आहे मस्त. जरा बाजारामध्ये जरा बुजल्यासारखे होते तर.
नाही ना, काहीच नाही, पुरी गॅरंटी दे.
बरं भैया, जरा नाम नंबर बोलो एक बार.
इम्रान बॅग त्र्याण्णव झिरो सात पस्तीस त्र्याऐंशी अडुसष्ट.
हां, बरं. आपली द- दावण बोरीला असती का?
हो, याच्या ही जाऊन
बरं बरं. तर बघू शकता दादाची बोरीला दावण असती. ज्यांना कोणाला समजा घ्यायचं असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
गरीब आहे ते.
बरं बरं. नंबर बरोबर सांग ना एकदा.
त्र्याण्णव झिरो सात पस्तीस त्र्याऐंशी अडुसष्ट.
हं. बरं बरं. गाव कोणतं आहे तुमचं? बोरीच आहे ना? प्रॉपर बोरीचे आहेत, बघू शकता तुम्ही.
ते करू की काय
कितने बता रहे भैया जोड़ी की?
जोड़ी के एक पाँच बोरे.
एक पाँच क्या? दांत को कैसे?
दांतों में आए वाले हैं.
आए वाले है क्या? और काम को?
काम को नंबर एक उबा ढाका नहीं.
नंबर एक उबाटे करने के दिन भर दो दिन को पैसे देने का.
उबा ढाका नहीं, दो दिन को पैसे देने.
बघू शकता मित्रांनो, एकदम तब्येतीनं खतरनाक बैल आहे इथं बघू शकता तुम्ही, तब्येतीनं खतरनाक आहेत. तुमचं नाव नंबर सांगा ना एकदा.
आमचं नाव शेख कलीम.
हां,
मोबाईल नंबर ब्याण्णव झिरो नऊ झिरो नऊ तेरा वीस.
आणि गाव कोणतं आहे?
देवसडी.
देवसडी.
हम्म.
तर बघू शकता मित्रांनो, देवसडीचे आहेत दादा आणि यांच्याकडं बैलजोड आहे. दोन दिवसाला पैसे होणार आहेत, फुल गॅरंटीचे बैल आहेत.
एक रुपया द्यायचा नाही आज.
एक रुपया बिन द्यायचा नाही, गॅरंटी न्यायचे, आणायचे, उभाटे आणायचे पुन्हा. बैल बैलच आहेत, बघू शकता. किती सांगायला भैया?
पन्नास हजार.
पन्नास हजार का? तर बघू शकता मित्रांनो, पन्नास हजार किंमत सांगायला गोऱ्याची. गावरानमध्ये गोरे आहे मस्त.
फुल गॅरंटी, रुपया द्यायचा नाही.
बर, फुल गॅरंटीचं गोरे, रुपया द्यायचं नाही. बघू शकता काळ्या कलरमध्ये आहे.
काळ्या कलरमध्ये गोरे बघू शकता मस्त. दाताला कसं आहे दादा?
दाताला सहा दात आहे.
सहा दाती का? आणि कामाला कोणत्या कोणत्या आणलेले?
सगळ्या कामाला लावून घ्यायचं, एक रुपया द्यायचा नाही, दोन दिवसाला पैसे द्यायचे.
अरे बापरे, बघू शकता सगळ्या कामाला लावून घ्यायचं, रुपया बिन द्यायचं नाही, दोन दिवसानं पैसे द्यायचे. तुमचं नाव नंबर सांगा एकदा.
नाव लिंबाजी कराळे, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणतीस सोळा एकवीस शेहेचाळीस.
हम्म. हां, गाव कोणतं आहे आपलं?
डोहरा.
डोरा. तर बघू शकता मित्रांनो, जवळचेच आहे डवऱ्यामध्ये, डवऱ्याचे इथं. आणि गॅरंटीचं गोर आहे आणि तब्येतीनं बिन खतरनाक आहे. पन्नास हजार किंमत सांगायला. दादा व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल ना?
जास्त करू,
काय विषय नाही, व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल.
सगळी गॅरंटीच्या नंतर पैसे घेऊ.
बरं बरं, चालते चालते. बघू शकता फुल गॅरंटी आहे. बघू शकता मित्रांनो, दादाचा पण जोड आलेला आहे. एक नंबर, एक एक रंगी एक शिंगी आहे जोड मस्त. किती सांगायला किंमत?
यायची एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार. दादाला कसे येतं? चार चार का? आणि कामाला फुल गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
बरं बरं, तुमचं नाव नंबर सांगा.
अंगद बर्वे वस्ता, त्र्याण्णव झिरो नऊ सत्याऐंशी शहाण्णव शहाण्णव.
हां, तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. जोड जोड आहे मस्त, फुल गॅरंटीच आहे. लावल्यावर पैसे. तर बघू शकता दादाचे गावरांमध्ये जोड आलेले आहे, जोड जोड आहे मस्त. एक लाख दहा हजार किंमत सांगायले दादा. दादा दाताला कसे आहेत?
दाताला नेमकेच आले.
नेमके आलेले आहेत का? आणि कामाला लाव लावून देऊ समजा, गॅरंटीचे बैल आहेत.
कामाला लावून देऊ गॅरंटी.
आणि बघू शकता एकदम मोठ्या मापाचे आहेत, तब्येतीनं नवीन खतरनाक आहेत. जोड बघू शकता तुम्ही, जोड जोड आहे मस्त, प्युअर गावरांमध्ये, गावरांमध्ये जोड आहे बघू शकता. तुमचं नाव नंबर सांगा एकदा.
नाव चंद्रकांत मालोजी बसोळे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अकरा चौऱ्याऐंशी झिरो नऊ शेहेचाळीस, साडेगाव.
हां, आणि गाव कोणते? साडेगाव. तर बघू शकता साडेगावचा जोड आहे. दादा खात्रीने दिले पूर्ण. दादा व्यवहार झाल्यावर कमी जास्त होईल ना? बस काय ताण नाही. तर बघू शकता एक लाख दहा हजार किंमत सांगायले दादा. आणि एक रंगी एक शिंगी जोड आहे मस्त. दाताला कसं आहे दादा?
सहा चार.
सहा चार का? कोणता सहा आहे?
सहा एक चार.
बरं. आणि कामाला?
कामाला लावलेली भैट्या कामाला.
भुईट्या कामाला समजा, आधार कामाला सगळ्या चालू आहेत, गाडीला यायला कोळप्याला यायला समजा.
हो हो.
तुमचं नाव नंबर सांगा ना एकदा.
नाव देवीदास, नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस सत्याऐंशी चौतीस एकोणऐंशी, साडेगाव.
हम्म. आणि गाव कोणतं आहे? साडेगाव. तर बघू शकता साडेगावचा जोड आहे पण खात्रीने पूर्ण, आदर कामाला चालू आहे, भुईट्या अवताला वगैरे गाडीला कोळपेला. तर ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. जोड जोड आहे मस्त. तर बघू शकता या दादाचा जोड आहे, लहान मापाचा जोड आहे मस्त, प्युअर गावरान आहे, प्युअर गावरानमध्ये जोड आहे.
किती सांगायला मला किंमत?
यायचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर का? बरं, दाताला कसे आहेत?
सांगायची. दाताला सहा सहा.
सहा सहा दात आहेत का?
कामाला चालू.
चालू कामाला फुल गॅरंटी ना लावून देऊ.
हो, लावून देऊ फुल गॅरंटी.
तर बघू शकता याच्या हा हमेशा आपल्या चॅनलवर आपण व्हिडिओ टाकतो आणि याचे विकलेले पण आहेत.
कमी रमी होते पुन्हा बी.
कमी रमी होईन व्यवहार चालू काय जास्त नाही. तुमचं नाव नंबर सांगा.
सिद्धार्थ पांडुरंग साळवे, राहणार देवसडी, चौऱ्याहत्तर नव्याण्णव पस्तीस एकोणसाठ सत्तावन्न.
हां हां बरं, तर बघू शकता ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.
नाही नाही, हे पहा, आमचेच घेऊ लागले ते.
काय
नाही नाही, द्यायचं नाही. आमचेच घेऊ लागले ते.
कितीला मागायले?
मागाय मागण्याचं काय?
नाही नाही, आपण व्हिडिओ बनवायलो. ते विकले का मोगाचे?
इकडे दादा, तुमचं तोंड चांगलं, वाचा चांगली.
बरं बरं. <laughs> हा
थोडी जा म्हणायची. सांगायचे एक्क्याऐंशी.
बर दे.
हो, याच्या तर गिरायकाच्या मनावर.
बर, दाताला कसे येतं?
दाताला सहा सहा.
बर, कामाला
कामाला एक रुपया द्यायचा नाही आज.
एक रुपया द्यायचा नाही.
हो
बरं बरं, बघू शकता मित्रांनो, एक रुपया द्यायचा नाही, फुल गॅरंटीचा माल आहे इकडं. व्यापारी व्यापारी एकच जोड आणते पण खास जोड आणते.
हा,
तुमचं नाव नंबर सांगता का?
या एकनाथ काळे.
हां
नंबर आपला शहात्तर वीस साठ ब्याण्णव झिरो सहा.
हां हां. गाव कोणतं आहे?
देवसडी.
देवसोडी. तर बघू शकता हे पण देवसोडीचेच इथं जवळचे आहेत आपल्या. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करा. मस्त खात्रीनं माल आहे. खिल्लारचा आणला दादा ना, खिल्लारचा माल आहे. किती सांगायला?
सांगायला एक वीस म्हणायलो.
बर,
हो,
दाताला कसे आहेत?
दाताला सहा आहेत.
सहा सहा का? बघू शकता दाताला सहा सहा आहेत. एक लाख वीस हजार किंमत सांगायला, तर जोड जोड आहे मस्त. नाव नंबर सांगतो का?
सांग नाव नंबर. गौतम शिवाजी खिल्लारे, राहणार दहेगाव.
बर,
मोबाईल नंबर अठ्याहत्तर एकवीस शहाण्णव छत्तीस बावन्न.
तर बघू शकता मित्रांनो, हे दादा जोड जोडच आणते मस्त हमेशा. जोड एकच आणते पण जोड असा आणते की खतरनाक जोड,
जोड जोडच आहे, जोडच आहे, जोडच आहे.
जोड खास आहे. खिल्लारमध्ये बघू, ज्याला समजा खिल्लारचा नाद असते तर ते बिंदास घेऊ शकतात.
दादा, मी खिलारशिवाय काहीच माहित नाही.
बरं बरं, तर बघू शकता मामा खिल्लार खिल्लार प्रेमी आहे, तर खिल्लार शो हेच करीत नाहीत मग.
दुसऱ्या माणसाला लागणार आहे.
बरं बरं, नाही नाही बरोबर आहे, दुसरा माणूस जवळ जाऊ शकत नाही त्याच्या.
काही करू शकते.
बरं बरं,
अहो आता येऊ असतो, कोणते फुसफुस करते दोन दिवस, आता येऊ असतो.
नाही नाही, ते आताच बोललेलं चांगलं ना, फुसफुस करणार ते आम्ही ते तिथंच तिथे राहते.
हो ना.
हा.
अरे आमचे बाया माणसं वाढतात बैलाला. आपला खिलार आहे
कोण्या गावात?
सावळी.
भोग्याची. तुम्ही तरी बाहेर आम्ही पाथरीकडेच येत आहे, आम्ही खिलारशी व्यवहारच नाही तिकडे.
हो, तिकडं पाथरीला माहिती आहे, पाथरीचे आम्ही आणलेले आहेत
आमचं हातावर येऊ सर काम राहते.
पात्रीची सगळ्याची ओळख सांगतो व्यापाऱ्याची मी.
सगळे, सगळे माहिती.
पूर्ण नंबर भेटेल माझ्याकडे.
हो, कोणा सांगा ना मी तिकडे.
दर हप्त्याला तुम्ही गेलच्या हप्त्याला आलो नाही, सप्ताह चालू आहे.
हो ना, मग म्हणूनच म्हणलं ना,
थोडं पायामध्येच
बरं,
त्याच्यामुळेच म्हणलं.
पाहिजे,
देणे घेण्याचे काय आहे
मग
या पायात फक्त पाय अगोदर
असं बोला तुम्ही.
हो, पा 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 पायात पाहू.
वयात चांगले लांब कुठलं घ्यावं लागेल त्यांना.
पैसे ठेवून घेऊ,
हो, घेऊ ना.
बरोबर. बाकी काही खोड नाही
जे पैसे
काय नाही हो, मार्क बसके निघला आमचं.
हा फक्त मार्क बसते.
सांगा किती म्हणताय?
एकवीस काही कसं
असं का म्हणाले सत्तर मध्ये
सौदा झाला वाटते.
देऊ ना, देऊ देऊ.
कशी द्यायची?
एक पंधराला घ्या. या बाजारात तुम्ही या.
पंच्याहत्तर.
व्यवहारात बसल्यावर कमी राहील मग.
तर बघू शकता एक लाख तीस हजार जोडा सांगायला गिरमध्ये येतं आणि एकदम मोठ्या मापाचे, तर फुल गॅरंटीचे येतं.
कामाला लावून देऊ म्हणा, एक रुपया देऊ नका.
कामाला लावून देऊत, काय विषय नाही. एक रुपया पण देऊ नका. आणि बैल बैलच आहेत, तब्येतीनं बघू शकता. गिरमध्ये आहेत, मोठ्याल्या मापाचे आहेत. अवताला दिवसभर उभाटे हाण्यासारखे बैल आहेत.
ज्ञानदेव बनवते, राहणार दौरा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
हा
त्र्याण्णव झिरो नऊ सतरा छप्पन चौऱ्याहत्तर.
बरं, दाताला कसे आहेत म्हणले?
सहा सहा.
सहा सहा दाता, कामाला फुल चालू आहेत,
कामाला पूर्ण गॅरंटी,
गॅरंटी. बघू शकता दाताला सहा सहा, बघू शकता सहा सहा दात आहेत.
पूर्ण गॅरंटी म्हणा. आज रुपया बी देऊ नका,
आज रुपया पण देऊ नका तुम्ही, काय विषय नाही. बघू शकता. राईट राईट बरोबर.
पुऱ्या बोलीत राहते.
ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. गिरमध्ये आहेत, मोठ्याल्या मापाचे आहेत. बघू शकता बाजार रंगामध्ये आलाय आता, थोडं माहोल झाले आता बाजारामध्ये. <laughs> बघू शकता एकदम मोठ्या मापाचा जोड आहे. किती सांगायले मालक?
यायला सव्वा लाख हो.
बर, दाताला कसे आलेले आहेत काय?
हो, नेमके झाले.
बर, कामाला?
लावून घ्यायचे, पळू पळू चालली तर ठेवायचे मामा, नाही ठेवायचे नाही.
बर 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 तुमचं नाव नंबर सांगा एकदा.
घ्या शहाण्णव.
हां हां
हां, नंबर सांगायचा का?
हां नंबर.
शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस ऐंशी.
हां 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 नाव काय?
राणा सावळे, साडेगाव.
बरं बरं, साडेगाव. तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल.
तर आपल्या चॅनलवर जे नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.